देशमुख हत्येप्रकरणी आता जरांगे हाके यांच्यामध्ये कलगीतुरा रंगलेला आहे. देशमुख हत्येप्रकरणी एकमेकांना आव्हान प्रति आव्हान दिलं जाऊ लागलंय. देशमुख हत्या प्रकरणाला जातीयवादाचा रंग त्यामुळे येऊ लागलाय. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सातत्यानं गंभीर आरोपांची मालिका सुरू आहे. या हत्या प्रकरणी रोज नवनवे खुलासे प्राप्त होत आहेत. देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा या मागणीसाठी जिल्ह्या जिल्ह्यात आक्रोश मोर्चांचं आयोजन केलं जात आहे. परभणीतील मूकमोर्चात मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी भाषणामध्ये देशमुख कुटुंबियांना त्रास झाला तर घरात घुसून मारण्याचा इशारा दिला. त्यावर ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी जरांगेंच्या आव्हानाला प्रत्युत्तर दिले. या प्रकरणाला आता जातीयवादाचा रंग दिला जातोय. काय म्हणाले होते जरांगे त्या कार्यक्रमात ते पाहूया.
इथून पुढच्या काळात आपण सावध राहा. जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार आहे. नाविलाज आहे आपला, आपला नाविलाज आहे. आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसीमा असती. कोणते मराठी आहेत आपण?
तर मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
इथं मोगलाई लागलेली नाही, त्यामुळे जरांगेंनी असं कुठंतरी पाराच्या कट्ट्यावर बसून जी भाषा वापरली जाते ती भाषा वापरू नये. इथं गृह मंत्रालय आहे, इथं न्यायव्यवस्था आहे आणि तो काळ गेला ना काट्या कुऱ्हाड्यांचा. अरे इथं विचारांची तत्वांची लढाई आहे, इथं प्रशासनाची लढाई आहे. आणि तू काय कायदा आणि सुव्यवस्था काय सांगतो घरात घुसून मारायची? मग तू घरात घुसत असशील तर काय आम्ही शांत बसलेलो आहोत का? आम्ही बघून आमचं घर जर कोण उद्ध्वस्त करत असेल, आमच्या घरात कोण घुसत असेल तर आम्ही काय बांगड्या भरलेत का?
जरांगे आणि हाके यांच्यातील वाद मराठा विरुद्ध ओबीसी असा नेहमीच रंगलेला असतो. आता देशमुख हत्या प्रकरणी राजकारण तापलेलं असताना त्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा नवा वाद येण्याची शक्यता आहे. त्याला वेळीच रोखलं तर देशमुख हत्या प्रकरणाला योग्य न्याय मिळू शकेल. Bureau report, Maharashtra news.